जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्या शहरात देवमोगरा मेडिकलद्वारे आदिवासींना मुदतबाह्य औषध वितरण करून फसवणूक करत असल्याबाबतची तक्रार आदिवासी डॉक्टर असोसिएशनच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की सातपुड्याच्या दुर्गम भागातील धडगाव शहरात आदिवासी कुलदेवता देवमोगरा मातेच्या नावाने मेडिकल चालवून आदिवासींना मुदतबाह्य औषधे वितरित करून फसवणूक आदिवासींचे आरोग्य धोक्यात टाकणाऱ्या देवमोगरा मेडिकल मालकावर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर असोसिएशनने केली आहे. देवमोगरा मेडिकलद्वारे याआधीही टॅबलेट, सिरप, इंजेक्शन मुदतबाह्य वितरित करण्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या संदर्भात धडगाव तालुका आरोग्य अधिकारी व तहसीलदारांना निवेदन देऊन कार्यवाही करण्याची मागणी महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर्स असोसिएशनने केली आहे. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा आदिवासी असोसिएशन मार्फ डॉक्टर असोसिएशन मार्फत देण्यात आला आहे. याबाबत आदिवासी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय वळवी यांनी सविस्तर माहिती आणि कारवाईची मागणी केली आहे. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
संजय रावल्या वळवी. मी धडगाव येथे खाजगी रुग्णालय या हॉस्पिटल येथे मी वैद्यकीय सेवा देत आहे. मी वैद्यकीय सेवा देत असताना दिनांक दहा ऑक्टोंबर रोजी सुमारे दहा साडेनऊ वाजताच्या दरम्यान मी एका पेशंटला इंजेक्शन घेण्यासाठी देवमोगरा मेडिकल धडगाव येथे पाठवले असता तिथं मुदतबाह्य औषधाचं वितरण करण्यात आले. जर इंजेक्शन फॉर्ममध्ये जर देवमोगरा मेडिकल मुदतबाह्य विक्री करत असेल मेडिसिन, तर इतर इथल्या गरीब आदिवासी लोकांना त्या tablet form, syrup form, injection फॉर्ममध्ये ते मुदतबाह्य औषधी वितरित करीत आहे. तसेच मला मिळालेल्या प्रसम प्रथम दर्शनीय माहितीनुसार हे देवमोगरा मेडिकल धडगाव हे बहुतेक मेडिकल मेडिसिन मुदतबाह्य विक्री करीत आहेत कित्येक वर्षापासून. त्यानंतर मी तालुका आरोग्य अधिकारी यांना दिनांक बारा ऑक्टोंबर रोजी निवेदन दिलं असता त्यांनीही अजूनपर्यंत काही दखल घेतली नाही. तसेच आम्ही आज दिनांक एकोणतीस ऑक्टोंबर रोजी माननीय तहसीलदार अक्राणी व दंडाधिकारी यांना आम्ही निवेदन देत आहे की आमच्या या प्रकरणाची चौकशी केल्या नस केल्या नाही तर आम्ही मोर्चा काढू व आंदोलन करू, असं करून आम्ही प्रशासनाला इशारा करीत आहोत. कुलदेवताच्या नावाने, देवमोगरा मातेच्या नावाने, आमच्या कुलदेवताच्या नावाने इथं देवमोगरा मेडिकल हे लोक फसवणूक करत आहे व आमच्या निरक्षर आदिवासी लोकांशी भेदभाव करत आहे आणि फसवणूक करत आहे. यांच्याशी प्रशासनाने यांच्यावर कडक कारवाई आणि चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा असे मी विनंती करतो.